50पेक्षा अधिक मराठी सिनेमे आणि मालिकांमध्ये काम केलेल्या या ज्येष्ठ अभिनेत्याला उतारवयात काम मिळत नाहीये. त्याने थेट इच्छामरण मागत मरणाची याचना केली आहे. ते सध्या भाड्याने राहत असून रूमचे भाडे देण्याइतपतही त्यांच्याकडे पैसे नाहीयेत. हे ज्येष्ठ अभिनेते आहेत manmohan mahimkar. उतारवयातील अनेक कलाकार सध्या कामाच्या शोधात फिरत असल्याचं पाहायला मिळतंय. काम नसल्यामुळे पैसे नाही, त्यामुळे उतारवयात या कलावंतांना अत्यंत बिकट परिस्थितीचा सामना करावा लागतोय. ज्येष्ठ marathi abhinete manmohan mahimkar यांनाही सध्या काम मिळत नाहीये. त्यांनी ही खंत Bigg Boss Marathi fame Konkan hearted गर्लकडे व्यक्त केली होती. पैसे नसल्यामुळे त्यांना जीवन जगणे अवघड होऊन बसले आहे. त्यामुळे कंटाळून आपल्याला इच्छामरण यावं अशी मागणी त्यांनी केली होती. त्यानंतर एका यूट्यूब वाहिनीशी संवाद साधताना त्यांनी आपली व्यथा मांडली आहे. मुलाखतीत बोलताना manmohan mahimkar म्हणतात, मी अविवाहित ज्येष्ठ कलावंत आहे. मी आज जवळपास 34 ते 35 वर्ष मालिका आणि चित्रपटांमध्ये काम करतोय. hi porgi Konachi हा माझा पहिला चित्रपट होता. त्यानंतर मी जवळपास 25 ते 30 मराठी चित्रपटांमध्ये काम केले. याशिवाय काही हिंदी मालिकांमध्येही काम केले. पण आता मला 3 ते 4 वर्ष कुठेही काम मिळत नाही आहे. मला सरकार महिन्याला फक्त 5,000 देतं. माझ्या औषधांचा खर्च आणि जेवणाचा खर्च 15 ते 20 हजार येतो. मला 4 भाऊ 3 बहिणी आहेत. वडिलांनी घेतलेल्या जागी आम्ही राहत होतो, पण आता आधीसारखं नाही आहे. पैसे नसल्यामुळे घरातील भावंडेही नीट वागत नाही आहेत. माहीमकर गिरगाव येथे सदाशिव लेन परिसरात राहतात. सध्या तेथे पुनर्विकासाचं काम सुरू असल्याने माहीमकर भाड्याच्या घरात राहतात. नवीन घराचा ताबा 2 वर्षांनी मिळणार आहे, पण थोरला भाऊ आणि वहिनी माझ्यावर खोली विकण्याचा दबाव टाकत आहेत. त्यात बिल्डरने खोलीचं भाडं फक्त आम्हालाच न दिल्याने सध्या भाड्याच्या घरात राहण्यासाठी पैसेही नाही आहेत. महिन्याचं 13,000 भाडं भरण्यासाठी FD मोडावी लागली. याशिवाय अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाकडून मिळणारी पेन्शनसुद्धा आता बंद झाल्यामुळे manmohan mahimkar आर्थिक संकटात सापडले आहेत. त्यांनी शासनाकडे मदतीचा हात मागितला आहे. manmohan mahimkar यांनी केलेल्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी hi porgi Konachi चित्रपटात निर्मिती सावंत यांच्या भावाची भूमिका साकारली होती. पहिल्याच चित्रपटातील त्यांची भूमिका लक्षात राहिली होती. याशिवाय नटसम्राट, छत्रपती ताराराणी, नाना मामा, गोलमाल, जत्रा, भिकारी, यंदा कर्तव्य आहे, वनटास यांसारख्या अनेक मराठी चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. त्याचबरोबरच 20 ते 30 मराठी हिंदी मालिकांमध्येही त्यांनी काम केलं आहे. आम्ही अशी आशा करतो की त्यांना लवकरात लवकर काम मिळेल अथवा त्यांना कुठूनही आर्थिक मदत उपलब्ध होईल.